आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
ST मध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बॅगेतील सोने चोरी करणाऱ्या दोन महिला जेरबंद, त्यांचेकडून 1,28,025 रुपयेचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, सांगली यांची कारवाई. सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे पथकामधील आमसिद्ध खोत व अभिजित माळकर यांना त्यांचे बातमीदाराकडून बातमी मिळाली की वनिता लोंढे राहणार गँगवाडी, तालुका बेळगाव आणि गंगा शिंदे राहणार इंदिरानगर, सांगली हया सांगली स्टँड परिसरात चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्रीकरिता सांगलीमधील त्रिकोणी बागेजवळील युनियन बँक परिसरात येणार आहेत. नमूद पथक हे मिळाले बातमीप्रमाणे सांगलीमधील त्रिकोणी बागेजवळील युनियन बँक परिसरात सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे रोडने दोन महिला पायी चालत येत असताना दिसल्या. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यांना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची नावे, गाव विचारता त्यांनी त्यांची नावे 1 वनिता दिलीप लोंढे, वय 42 वर्षे, राहणार गँगवाडी, तालुका बैलहोंगल, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक. 2 गंगा सुरेश शिंदे, वय 35 वर्षे, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगली अशी सांगितली. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांना अंगझडतीचा उद्देश कळवून पथकांतील महिला पोलीस स्वप्ना गराडे यांचे मदतीने पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता वनिता दिलीप लोंढे हिचे हातातील पिशवीत सोन्याचे दागिने मिळून आले. वनिता लोंढे हिचेकडे सदर दागिन्याबाबत विचारणा केली असता तिने सांगितले की सदरचे दागिने हे मी व गंगा शिंदे हिने मे महिन्यात दुपारी सांगली स्टँडवरून औदुंबरला जाणाऱ्या ST मध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या बॅगेतून चोरी केले असल्याची कबुली दिली. सदरबाबत सांगली शहर पोलीस ठाणेचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याचे कब्जातील माल पुढील तपास कामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपास कामी सांगली शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम अत्तार.